भारतीय जनता पार्टीने अंबड नगर परिषद, अंबड जालना, अंबड नगर परिषद साठी किंवा जालना जिल्ह्यासाठी जालना जिल्हा प्रभारी म्हणून सनी या देशाचे माजी अर्थमंत्री व खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब आणि निवडणूक अधिकारी म्हणून सुरेशजी बनकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आज जालना जिल्ह्याच्या 3 नगर परिषदची निवडणूक आहे. त्या निमित्ताने मुलाखती घेण्यासाठी आपल्या अंबड शहराच्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज मुलाखतीसाठी स्वतः निवडणूक प्रमुख असलेले, निवडणूक प्रभारी असलेले डॉक्टर भागवत कराड साहेब आणि सुरेशजी बनकर साहेब या दोघांनी उमेदवाराची मुलाखती घेतल्या. एकूण नगराध्यक्ष पदासाठी 2 इच्छुक उमेदवाराचे अर्ज आले आणि 22 जागासाठी 11 प्रभाग आणि 22 जागेसाठी एकूण 117 फॉर्म आले. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. एकंदरीत जर विचार केला तर भारतीय अंबड शहरामध्ये नगर परिषदच्या हद्दीमध्ये भारतीय जनता पार्टीला इच्छुक उमेदवाराची मोठी गर्दी आहे. मी कालपासून बघतोय, कालही मिटिंग झाली, आजही घेतली. माझं ऑफिस कमी पडलं, मी बाहेर पेंडॉल टाकला. तर या बाबतीत आपल्याशी चर्चा करतील आदरणीय डॉक्टर कराड साहेब. मी आपल्या सर्वांच्या धन्यवाद देतो आणि यानंतर आदरणीय डॉक्टर कराड साहेब मार्गदर्शन करतील.
सर्व पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. अत्यंत अल्प वेळामध्ये आपण मोठ्या संख्येने आलात म्हणून तुमचे आभार सुद्धा व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले बदनापूर अंबडचे लोकप्रिय आमदार माननीय नारायणजी कुचे, तसेच जालना जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हा म्हणजे त्यामध्ये नगरपंचायती, नगरपालिका आणि जिल्हा परिषदचे निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव श्री सुरेशजी बनकर, या पत्रकाराला उपस्थित असलेले आमचे अंबड शहराचे शहराध्यक्ष श्री कुलकर्णी, तसेच विश्वजीत पाटील, खरात, नागरे आणि पत्रकार मित्रांनो, आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज अंबड नगरपालिकेच्या मुलाखती ठरल्या होत्या. महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात सर्व महाराष्ट्राच्या निवडणुका होत आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्र प्रदेशचे आमचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये जे 36 जिल्हे आहेत, तर 36 जिल्ह्यासाठी सरकारी जिल्हे, प्रत्येक 36 जिल्ह्याला एक प्रभारी नेमलेला आहे आणि तो प्रभारी या जालना जिल्ह्याचा मी प्रभारी आहे. सर्व निवडणुका नगरपालिका, जिल्हा परिषद आणि त्याचबरोबर महानगरपालिकाचा प्रभारी मी असणार आहे. ग्रामीण जिल्हा जो आमचा संघटनात्मक जिल्हा आहे, संघटनात्मक ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार साहेबच आहेत आणि त्या ग्रामीण जिल्ह्याच्या निवडणुकीला निवडणूक प्रमुख म्हणून माननीय सुरेशजी बनकर यांची नियुक्ती झालेली आहे. आणि जालना शहर जिल्हा म्हणजे शहर महानगरपालिकेचा जो भाग आहे त्यासाठी मात्र आमचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. 3 दिवस आम्ही मुलाखती ठेवलेल्या आहेत. साधारण 3 दिवसापूर्वी माननीय आमदार प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्वांना सूचित केलं होतं, 7, 8, 9 इंटरव्ह्यू झाले पाहिजे म्हणून 2 दिवसापूर्वी सर्व पदाधिकारी आणि संघटनेच्या मार्फत सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या आणि सूचना दिल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी हा फॉर्मसुद्धा त्यांनी तिथून पाठवला होता. जसं 22 वॉर्ड आहे, 11 प्रभाग आहे, तर यामध्ये 117 अर्ज आमच्याकडे आलेले, 117, आणि नगर अध्यक्ष या पदासाठी 2च अर्ज आलेले आहेत. तर ह्या सर्वांचं 2 अर्जामध्ये एक देवयानी केदार कुलकर्णी आणि दुसरा आहे ठाकूर, त्याचं नाव ज्योती जितू दीपक ठाकूर.
ज्योती ज्योती दीपक सिंग ठाकूर.
दोघांच्याही मुलाखती घेतले, दोघांच्याही मुलाखती घेऊन त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही आता फॉर्म घेतलेले आहेत आणि 117 लोकांच्या मुलाखती घेऊन त्या अशा प्रकारचा फॉर्म आहे.
खाली असं सह्या आहे.
ह्याच्यामध्ये या तिन्ही लोकांच्या सह्या आहेत.
म्हणजे प्रभारी म्हणून मी स्वतः, निवडणूक प्रमुख बनकरजी आणि याच्यामध्ये आणि ह्याच्यामागे काय काय त्यांची माहिती ही पूर्ण दिलेली आहे. विशेषतः यामध्ये आम्ही जे विचारत असताना पक्षात कधीपासून काम करता, संघटनेची काय जबाबदारी होते, सदस्य नोंदणी किती केली, तुम्ही सक्रिय आहात का, सामाजिक काय काम केलं, याहीपेक्षा पुढे या शहराच्यासाठी तुम्ही काय करणार आहात, असं एकंदरीत मुलाखतीमध्ये विचारलं. आणि ही नगरपालिका चांगली होण्यासाठी जे जनतेचे प्रश्न आहेत ते तुम्हाला माहीत आहेत का, असे विविध प्रश्न त्यांना विचारले आणि ते प्रश्न विचारून त्यांचा एक सार आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यासाठी आमची एक या अंबड नगरपालिकेला एक कोर कमिटीसुद्धा बनलेली आहे. या कोर कमिटीमध्ये माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाध्यक्ष स्वतः आहेत, शहराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत आणि 2 प्रमुख पदाधिकारी अशी 5 जणांची कमिटीसुद्धा घेतलेली आहे. आता हे सर्व रिपोर्ट आज झाल्यानंतर 11 तारखेला सकाळी 9 वाजता हा सर्व रिपोर्ट मी आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्याकडे सादर करेल आणि मग प्रदेशामध्ये त्याच्यावरती योग्य तो निर्णय होईल आणि कुणाला उमेदवारी मिळेल हे प्रदेश ठरवणार आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना माहीत आहे, भारतीय जनता पार्टी ही केडर बेस्ड पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही पार्टी वाईज डिफरन्स म्हणलं जातो, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्हाला माहीत आहे ही निवडणूक कुठलीही असो, ही निवडणूक बूथवर लढली जाते. म्हणून या अंबडमध्ये जेवढे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथवर आमचा बूथ अध्यक्ष आहे. 4 बूथच्या 5 बूथच्या वर आमचा शक्ती केंद्र प्रमुख आहे. ते वर्षानुवर्ष काम करतात, त्यांना सुद्धा आम्ही विचारात घेतलं. आणि विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये जवळजवळ 17 ते 18 मुस्लिम बांधवांनी सुद्धा आमच्याकडे अर्ज केलेले आहेत. 18 इच्छुक मुस्लिम बांधवांचे सुद्धा आहेत. आणि एकंदरीत सर्व समाजाला न्याय कसा मिळेल, सर्व घटक कसा मिळेल आणि जो उमेदवार ज्याला समाजाबद्दल ज्ञान आहे, समाजाबद्दल सामाजिक काम करतो आणि पुढं चालून अंबडच्या विकासासाठी काम कसा करेल, त्या त्या भागामध्ये नागरिकांचे प्रश्न कसा सोडवेल, नागरिकांना मदत कसे करेल. कारण मी सुद्धा 3 टर्म नगरसेवक होतो, आमदार साहेब नगरसेवक होतो, तर आम्हाला माहिती आहे नगरसेवकांचे प्रश्न कसे असतात. अगदी घरातील नवरा बायकोच्या भांडणापासून ते सामाजिक कुठल्याही प्रश्नामध्ये नगरसेवकांनी न्यावं लागतं. म्हणून खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ता पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे, चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न आहे. आणि आम्हाला खात्री आहे, मागच्या वेळेस झालेलं नगरपालिकेचं काम, मागच्या वेळेस आमदार साहेबांनी केलेलं काम आणि विश्व खरात साहेबासारख्या जे वडील बापूसारखे नेते इथं असल्यामुळे आम्ही ही अंबड नगरपालिका नक्कीच जिंकू याची आम्हाला खात्री आहे. आणि आमचं टार्गेट आहे टार्गेट तुम्ही ठरवायचं किती ते आम्हाला माहिती, पण टार्गेट आहे जास्तीत जास्त नगरसेवक भाजपचे निवडून आणायचे. यामध्ये एक विषय असा आहे की आम्ही ओव्हरऑल जर पाहिलं, कारण ही कोर कमिटीचा निर्णय आहे, वरून आम्हाला प्रदेशाने स्पष्ट सांगितलेलं आहे, महायुतीची सरकार, महायुतीचं सरकार असल्यामुळे युती करायची नाही करायची त्या त्या युनिटने ठरवावं. इथं आल्या आल्या आम्ही कोर कमिटीची बैठक घेतली. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला प्रत्येक वार्डामध्ये आमच्याकडे 4 ते 5 उमेदवार आहेत, म्हणजे उमेदवार भरपूर आहेत. अशा परिस्थितीमध्ये महायुती करू नये असे आमच्या कोर कमिटीचा निर्णय असल्यामुळे आम्ही इथं युतीमध्ये सुद्धा मैत्रीपूर्ण लढत होणार आहे आणि या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. म्हणजे जे काय असेल ते इथल्या लोकल आम्ही प्रश्नावर बोलू, पण सरकारबद्दल एकमेकावर महायुती आमच्या नेत्यावरती कुठल्या प्रकारची टीका होऊ नये असं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करू.
नगरसेवकासाठी 117 अर्ज आज रोजी आहेत, आलेले आहेत. त्यामध्ये आपण पूर्णच आपले उमेदवार उभे करणार आहेत की पक्ष आपल्या मित्रपक्षासोबत आपण राहणार आहे?
मित्र पक्षाबरोबर युती नाही, पूर्ण भारतीय जनता पार्टी कमळावरती आम्ही लढणार आहोत, हा इथल्या कोर कमिटीचा निर्णय आहे.
कुठेतरी आता 117 फॉर्म आले, कुठेतरी बंडखोरी होण्याचे चान्सेस जास्त आहेत का?
त्या त्यावेळेस इंटरव्ह्यूच्या वेळेस आम्ही तेच त्यांना समजून सांगितले, आपण निष्ठावंत पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहात आणि पक्षाने दिलेला आदेश आपण मान्य करावा, आणि त्यांनी तसं आम्ही समजून सांगितलेलं आहे.
आपण आता सांगितलं की बाबा युती धर्म पाळणार आहात, पण युती धर्म पाळणार तीन पक्षाचं आपलं सरकार आहे, त्यापैकी शहरात अशी चर्चा केली जाते किंवा दुसरे जे अन्य पक्ष आहेत, अजितदादा गट असेल किंवा शिंदे गट असेल, तर त्यांना आपण काही तिकीट त्यांचा काही भाग देणार आहात का स्वतंत्र करणार आहात?
कुठेतरी ते काय
कुठेतरी असं
इथल्या कोर कमिटीचा निर्णय आहे की आम्हाला भाजपतर्फे तर ते यांचं जे म्हणणं आहे ते प्रदेश अध्यक्षांच्या आम्ही कानावर टाकू आणि युती धर्म पाळणार म्हणजे त्यांना जागा देणार नाही.
यस, बरोबर आहे, तुम्ही म्हणले स्वबळावर हे करणार आहे.
युती धर्म पाळत असताना महायुतीमध्ये 3 पक्षाचं सरकार आहे, म्हणून सरकारच्या कामावरती, राज्यात असलेल्या नेत्यावरती या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारची टीका होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
स्वबळावर आपण लढताय, इतर आता मित्र पक्ष जर एखाद्या वेळी दुसऱ्या पक्षासोबत लढला तर कुठेतरी नुकसान होईल भारतीय जनता पार्टीला.
मित्रपक्ष काय करेल हा त्यांचा निर्णय आहे.
हो,
मित्रपक्षामुळे भाजपला नुकसान होणार नाही याची काय गॅरंटी?
मित्रपक्षामुळे भाजपला निर्णय नुकसान होईल याची गॅरंटी आहे असं आम्ही म्हणतच नाही, पण आमच्याकडे कार्यकर्त्याचा एवढा ओढा आहे, जर समजा नाही दिलं तर ते पक्ष सोडून जातील ना, काहीतरी होईल ना. म्हणून आम्हाला एक इथल्या लोकल युनिटला इथल्या ताकदीची जाणीव आहे. त्यांना वाटतं की एकट्या कमळावरती जे भाजप स्वबळावरती सत्ता स्थापन करू शकतो, म्हणून युती होणार नाही.
म्हणजे सध्या तरी असं म्हणायचं तुम्हाला की बाबा मित्र पक्षाची आवश्यकता नाही या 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 मर्यादित या या क्षेत्रापर्यंत.
आवश्यकता आहे नाही हे आम्ही ठरवणार नाही. जो इथला रिपोर्ट आहे तो तसा आम्ही वर देणार.
साहेब, एक सांगा, तुम्ही पूर्वीपासूनच होता की सर्वचे सर्व 22 हे माझेच नगरसेवक राहतील आणि 23ही तुमचं, म्हणजे शेवटी तुमचं म्हणणं तुम्ही खरं केलंय का?
कसं?
तुम्ही अगोदर एकदा इंटरव्ह्यूमध्ये आमच्या सहकार्याशी बोलताना तुम्ही बोलता बोलता म्हणले होते की अंबड नगरपालिकेमध्ये 22 नगरसेवक हे भाजपचे असतील आणि 23वा नगराध्यक्ष ही हा भाजपचाच असेल.
माझा या अंबड शहराच्या जनतेवर विश्वास आहे. विकासाला, विचाराला आणि संघटनेला मत देणारी लोक. जो काम करीन, जो गेल्या 10 वर्षात नाही झाला तो माझ्या काळात जो विकास झाला शहराच्या दृष्टीने, तुम्ही बघा, मी एक फॉर एक्झाम्पल देतो छत्रपती शिवाजी महाराजाचा. मी आताही सगळं काम करतोय. काम करण्याची पद्धत, रस्ते असेल, पाणी असेल, हा विषय मार्गी लावणारा माणूस, लोकांना माझ्यावर विश्वास आहे. मित्रपक्ष आमचेच आहे, याच्या बाबतीत शंका नाही. मी तर एवढं सांगेल, 22 पैकी 22 येऊ बी शकतात, त्याच्यात काही शंका म्हणू नका. पण हे आज नाही सांगायचं तुम्हाला, मी 3 तारखेला सांगेल. 2ला मतदान होईल, 3ला जेव्हा काउंटिंग होईल तेव्हा तुम्ही मला आठवण करून द्याल अशी अपेक्षा धरतो.
नाही, तुम्ही एक वेळेस बोलले होते म्हणून तिची चर्चा प्रसार माध्यम अख्खा जालना जिल्ह्यात चालली.
नाही, तुम्ही तो प्रश्न 3ला ठेवा,
चालेल.
चला.
एवढा विश्वासाने सांगतो मी तुम्हाला.
साहेब, माजी केंद्रीय मंत्री तसेच सुधीरजी बनकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष माननीय नारायण कुचे साहेब आज अंबड येथे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार, नगराध्यक्ष व नगरसेवकाची मुलाखत घेण्याकरता अंबड शहरामध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. तसेच आज पत्रकार परिषदेकरता उपस्थित सर्व पत्रकारांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि वेळेवर धन्यवाद करतो.
वेळेवर आल्याबद्दल, वेळेवरच आपण निरोप दिला
असंच प्रेम आमच्यावर राहू द्या याच्यावर मी ही अपेक्षा करून
आणि भविष्यात आमच्या पार्टीवर प्रेम करा.
भविष्यात आमच्या.
नाही नाही नाही, तुमचंच प्रेमच आहे इथं.
चांगल्या बातम्या लावा.
चला.